चक्रीवादळाचा तांडव, डिग्रस व पुसदची मोठी हानी. डिग्रस पुसद तालुक्यातील अनेक भागात झालेल्या चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचे व व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी तात्काळ शासनाने अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे भरपाई द्यावी, खासदार संजय उत्तमराव देशमुख यांची प्रतिक्रिया.
शेतकऱ्याच्या तोंडातून हिसकावून घेतला व लाखो करोडो रुपयाचे नुकसान झाले. असंख्य गावकऱ्यांच्या घरावरील छते उडून शासनाने योग्य तो सर्वे करावा. मी यवतमाळ जिल्ह्याचे कलेक्टर व वाशिम जिल्ह्याचे कलेक्टर या दोघांना सुद्धा शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचं आणि गावातील लोकांची जी काही छतं उडून गेलेली आहे त्याच्या बाबतीत मी स्वतः फोनद्वारे संपर्क साधलेला आहे. त्यानंतर सुद्धा अनेक ठिकाणी लाईनचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, विजेचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे, अनेक ठिकाणी खांब पडलेले आहे. दिग्रस शहरामध्ये चोवीस तास लाईन बंद होती, पुसद शहरामध्ये बंद होती. अशा अनेक ठिकाणी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यासोबत सुद्धा चर्चा करून त्याच्या बाबतीत योग्य तो निदर निर्देश मी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आमच्या शेतकरी बांधवांना काळजी करण्याचं काही कारण नाही. ज्या गावातील आमच्या टीनपत्र सर्वसामान्य लोकांच्या घरावर उडालेली आहे त्यांना सुद्धा काळजी करण्याचं काम का नाही कारण नाही. आम्ही या ठिकाणी शासनाचा सर्वे करून त्या लोकांना आम्ही निश्चित प्रकारे या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या विभागाचा खासदार या नात्यानं मी करणार आहे. तेव्हा ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी जाऊ शकणार नाही, परंतु निश्चित या सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि झालेल्या नुकसानाची भरपाई शासनाकडून मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न.